नमस्कार मित्रांनो, बघा आता हिवाळी सीझन संपत आलं आणि हिवाळी सीझन संपल्यामुळे आता कसं झालं, सगळ्या योजनांना सुरुवात होणार आहे आणि या योजनांचे पैसेही मिळणार आता आणि खात्यातनी लवकरात लवकर पडणार आता. तर बघा आपण आज सहा योजनांचे पैसे बघणार आहोत आणि त्या सहा योजनांचे पैसे कधी मिळणार आहेत तेही बघणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. तर बघा पहिली योजना आपण बघणार आहोत. बघा पहिली योजना एकत्र आहे पहा, पी एम किसान योजना व नमो शेतकरी योजना. बघा या शेतकऱ्यांना आता केंद्र सरकारने पी एम किसान योजना आणि राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजना. आता हिवाळी अधिवेशन संपल्यामुळे आता बघा पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता आणि तसेच नमो शेतकरींचा महासन्मानचा सहावा हप्ता बघा या लाभार्थ्यांना देण्यासाठी केंद्र सरकारकडून निधी मंजूर करून आता पहा दोन्ही योजनांचे हप्ते एकत्रित वितरित करण्यात जाणार आहे. बघा आता दुसरी योजना म्हणजे आहे संजय गांधी निराधार योजना. बघा तर या योजनेत कसं होणार आहे, संजय गांधी निराधार योजनेत तसंच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना बघा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दोन्ही महिन्याचे पैसे लाभार्थींना वितरित करण्याची राज्य सरकारने दोन ते तीन दिवसात एक नवीन जी आर करून मंजूर दिला आहे. बघा आणि येत्या आठ दिवसात या योजनेचा दोन महिन्याचे तीन हजार रुपये खात्यात जमा केले जाणार आहे. बघा आता आठ दिवसात या योजनेचे पैसे जमा करणार जातात. आता दुसरी योजना बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि या लाडकी बहीण योजनेत आता आतापर्यंत पाच हप्ते महिलांना दिले आता. बघा आता दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता बघा वि प्रश्न विचारला होता आणि उत्तरही दिले होते, सांगितले की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. तसेच आता लाडक्या बहिणींचे योजनेतनी निकषामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करण्यात येणार नाही. आता बघा ज्याप्रमाणे मागील पाचही हप्ते महिलांच्या सरकार दिले होते, आता त्याचप्रमाणे येणारे पुढील हप्ते सर्वांना मिळणार आहे आणि डिसेंबर हप्ता पण लवकरात महिलांच्या खात्यात जमा करणार आहे. बघा आता लवकरात लवकर हे पैसेही त्यांच्या खात्यात जमा करणार. आता बघा आता चौथी योजना कोणती आहे बघा, प्रधानमंत्री आवास योजना घरकुल योजना. हिच्यातनी काय होतं बघा, घरकुल बांधण्यासाठी लागणाऱ्या वस्तूची किंमत आणि वाढल्या असल्यामुळे घरकुलसाठी सदाचे एक लाख वीस हजार रुपये अनुदान दिले जाणार आहे. बघा आणि तर या घरकुलला अनुदान वाढ करणारी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली आहे. बघा आता घरकुल बांधण्यात तुम्हाला जास्त पैसे मिळणार आता आणि या योजनामुळे तुम्हाला जास्त फायदा मिळू शकणार. आता बघा सगळ्या अशा योजना आता आणि या योजनामुळे तुम्हाला फायदाही मिळू शकतो. तर.